आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय विद्यार्थ्यांना मोफत बूट व पायमोजे वाटप योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा आहे आणि त्या अनुषंगाने शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा सोळा जानेवारी दोन हजार चोवीसचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अर्थात हे जे मोफत बूट व पायमोजे वाटप योजना आहे ती कोणत्या शाळांसाठी आहे आणि त्या अनुषंगाने कोणते दिशानिर्देश या शासन निर्णयात दिलेले आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये ते जरूर व्यक्त करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि सध्या राज्यात सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात कोणत्या प्रवर्गाच्या किती जागा उपलब्ध आहे इत्यादी माहिती जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याही आपण पाहू शकता. आता आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सोळा जानेवारी दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण संदर्भ म्हणून सहा सात दोन हजार तेवीस व अकरा सात दोन हजार तेवीसचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे शासन निर्णय या ठिकाणी लक्षात घ्यावे लागतील. आता प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं ते पहा. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षापासून शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ शालेय व्यवस्थापन समितीमार्फत देण्याची नवीन योजना शासनाने सुरू केली आहे. त्या अनुषंगाने दिनांक सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. प्रस्तुत योजनेसाठी एक बूट व दोन जोडी पायमोजे याकरिता प्रति विद्यार्थी रुपये एकशे सत्तर असा दर निश्चित करण्यात आला असून यासाठी आवश्यक असणारा निधी समग्र शिक्षा अभियानांतर्गत राज्य हिस्साच्या रकमेतून खर्च करण्यास दिनांक अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणारे बूट एकसमान दर्जाचे असणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने बूट व पायमोजे खरेदी संदर्भात मार्गदर्शक सूचना सदर परिपत्रकाद्वारे देण्यात येत आहे.
शासनाचं परिपत्रक काय आहे ते आता लक्षात घ्या. शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील, या ठिकाणी स्पष्टता आहे, शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी ही योजना लागू आहे. वर्ग कोणतेही ते लक्षात घ्या, इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी. शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे याचा लाभ देण्यासाठी केंद्र शासनाच्या सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रम मंत्रालय यांच्या अधीनस्थ असणाऱ्या तंत्रज्ञान विकास केंद्र मेरठ यांच्याकडून बूट व पायमोजे याचे स्पेसिफिकेशन प्राप्त झाले आहे. सदर स्पेसिफिकेशन परिशिष्ट अ मध्ये जोडण्यात आले आहेत. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये सर्व व चालू शैक्षणिक वर्षामध्ये अद्यापही ज्या शाळा व्यवस्थापन समितीने बूट व पायमोजे याची खरेदी केलेली नाही अशा शाळा व्यवस्थापन समितीने सदर स्पेसिफिकेशननुसार बूट व पायमोजे यांची खरेदी करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून ते आपल्याला संकेतांकाच्या सहाय्यानं पाहता येईल. असा अत्यंत महत्त्वाचा असा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आहे. आता याच्यामध्ये स्पेसिफिकेशन जे आहे ते दिलेले आहे, ते आपण यथावकाश पाहू शकता. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. या अनुषंगाने आपण हा संपूर्ण शासन निर्णय समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.